नमस्ते. श्री परमज्योतींचा चमत्कार बघूया. मी सूर्यकांत बरीक, ओरिसा, जाजपूरच्या दशरथपूर येथे राहतो. 1998 ते 2020पर्यंत मी कोलकाता येथे रस्त्याच्या कडेला हॉटेल चालवले. 2020मध्ये करोनाचा उद्रेक झाल्यानंतर व्यवसाय कमी झाला. जागेच्या मालकाला त्याची जागा मला भाड्याने द्यायची नव्हती. त्यामुळे ओरिसा जिल्ह्यात जाजपूरच्या माझ्या खेडेगावात माझ्या परिवारासह मला जबरदस्तीने परत यावे लागले. 2020 ते 2023पर्यंत जाजपूर रस्त्याच्या कडेला मी एकानंतर एक अशी दोन हॉटेल्स उघडली. पण हे हॉटेल्सही चांगले चालले नाहीत आणि मला नुकसान सहन करावे लागले. माझी सर्व बचत संपली आणि माझा व्यवसाय पुन्हा सुरू करण्यावाचून मार्ग उरला नाही. मी पाककलेत निपुण होतो, त्यामुळे माझा जीवितार्थ चालवण्यासाठी मला दुसऱ्या हॉटेल्समध्ये काम करावे लागले. भगवत साक्षात्कार प्रक्रियेत माझी आधीची प्रतिष्ठा मला परत मिळवून देण्यासाठी मी श्री परमज्योतींना प्रार्थना केली. 2024च्या फेब्रुवारी दुसऱ्या आठवड्यात माझ्या गावाजवळ बराहता या ठिकाणी हॉटेलमध्ये स्वयंपाकी म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. तिथे 2 दिवस काम केल्यानंतर मी आमच्या जिल्ह्यात मा विरजा मंदिरात विश्वगुरू कार्यक्रमात सेवेसाठी गेलो. मी जेव्हा परत हॉटेलमध्ये आलो तेव्हा एक चमत्कार झाला. हॉटेलच्या मालकाने मला हॉटेल चालवण्याचा प्रस्ताव दिला. तो फक्त भाडे घेणार होता. माझा आनंद गगनात मावत नव्हता. श्री परमज्योतींनी चालते हॉटेल मला माझा व्यवसाय करण्यासाठी काहीही भांडवल न घालता चालवायला दिले. हा श्री परमज्योतींनी मला दिलेला उपहार होता. 10 फेब्रुवारी 2024पासून मी हे हॉटेल चालवत आहे. व्यवसाय दिवसेंदिवस वाढत चालला आहे. करुणामय श्री परमज्योती अम्मांनी माझी प्रार्थना ऐकली व माझे स्वतःचे हॉटेल चालवण्याची माझी हरवलेली आधीची प्रतिष्ठा मला परत मिळवून दिली. माझी प्रार्थना ऐकण्यासाठी श्री परमज्योतींच्या दिव्यचरणी असंख्य धन्यवाद.